लोकवाणी न्यूज जनसामान्यांचा आवाज विधानसभा निवडणुकीसाठी येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असून दरम्यान मतदान करण्यासाठी ज्या मतदारांचे मतदार यादीत नाव आहे अशा मतदारांकरिता भारत निवडणूक आयोगाने मतदार छायाचित्र ओळखपत्र व्यतिरिक्त इतर बारा प्रकारचे ओळखपत्र पुरावे ग्राह्य धरले जाणार असल्याचे स्पष्ट केले आहे बारा प्रकारच्या ओळखपत्रांपैकी कोणताही एक पुरावा दाखवल्यानंतर मतदान करता येणार आहे अशी माहिती मुख्य निवडणूक का अधिकारी कार्यालयाने दिली आहे ही बारा कागदपत्रे नेमकी कोणती चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून नागरिकांना या विधानसभा निवडणुकीत मतदान करण्यासाठी जसं मतदान यादीत नाव असणं आवश्यक आहे तसंच मतदान केंद्रावर गेल्यावर मतदान ओळखपत्र दाखवणंही आवश्यक आहे भारत निवडणूक आयोगाच्या आदेशांमुळे विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी ज्या मतदारांकडे छायाचित्रासह मतदार ओळखपत्र आहे ते मतदार मतदान केंद्रावर त्यांची ओळख पटवण्यासाठी छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करतील जे मतदार छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करू शकणार नाहीत अशा मतदारांची ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्रा व्यतिरिक्त बारापैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे महाराष्ट्राच्या माहिती आणि जनसंपर्क संचालनालयाने म्हटलं मतदार यादीत नाव असलेल्या मतदारांची ओळख पटवण्यासाठी बारा प्रकारचे ओळखपत्र पुरावे ग्राह्य धरले जाणार आहेत या छायाचित्र ओळखपत्रांपैकी कोणताही एक पुरावा दाखवल्यानंतर मतदान करता येणार आहे बारा प्रकारचे ओळखपत्र पुरावे पुढील प्रमाणे आधार कार्ड मनरेगा रोजगार ओळखपत्र बँक किंवा टपालाचे फोटोसह पासबुक पारपत्र पासपोर्ट वाहन चालक परवाना ड्रायव्हिंग लायसन्स पॅन कार्ड भारतीय महानिबंधक आणि जनगणना आयुक्तांनी दिलेले स्मार्ट कार्ड कामगार मंत्रालयाचे आरोग्य विमा स्मार्ट कार्ड केंद्र किंवा राज्य शासनाने निवृत्ती वेतनाचे दस्तावेज सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम पब्लिक लिमिटेड कंपन्यांनी कर्मचाऱ्यांना दिलेले छायाचित्र ओळखपत्र संसद सदस्य खासदार विधानसभा विधान परिषद सदस्य आमदार यांचे अधिकृत ओळखपत्र भारत सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयाने दिव्यांग व्यक्तींना वितरित केलेले विशेष ओळखपत्र अनिवासी भारतीयांना त्यांची ओळख पटवण्यासाठी त्यांचा मूळ पासपोर्ट आवश्यक असणार आहे तसेच सर्व नोंदणीकृत मतदारांना मतदान दिनांकाच्या किमान पाच दिवस आधी मतदान केंद्र यादी भाग क्रमांक मतदानाची तारीख वेळ आदी माहितीच्या चिठ्ठ्यांचे निवडणूक कार्यालयाकडून वितरण केले जाईल मतदारांनी मतदान केंद्रावर जाताना मतदार माहिती चिठ्ठी आणि छायाचित्र तसेच ओळखपत्रासोबत घेऊन जावे किंवा मतदार ओळखपत्र नसेल तर वरील बारा कागदपत्रांपैकी कोणतेही एक कागदपत्र घेऊन जावे आजच लोकवाणी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा